नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. संध्याकाळी आपल्याला बऱ्याच वेळा स्वयंपाक करायला नको वाटतो, मग काय काय बनवायचं हा प्रश्न असतो. अशावेळी आपण हे वन पॉट मील रेसिपी नक्कीच बनवू शकतो. ती फक्त आणि फक्त तांदूळ आणि टोमॅटोपासून बनते. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर इथं बघा, मी सुरुवातीला 3 मध्यम आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो घेतले. ते स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या आणि त्या संपूर्ण फोडी आता आपण मिक्सरमध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. तुम्ही जर थोडी जास्त क्वांटिटीमध्ये ही रेसिपी बनवणार असाल, तुम्ही थोडे जास्त पण टोमॅटो घेऊ शकता. आता आपण झाकण लावून हे चांगली अशी बारीक अशी प्युरी करून घ्यायची. टोमॅटोची प्युरी करताना ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करू नका, कारण भरपूर प्रमाणात मॉइश्चर असतं. तर अगदी मस्त अशी छान अशी ही टोमॅटोची पेस्ट तयार आहे. तर ही एका साईडला ठेवूयात. आणि त्यानंतर इथं बघा, आता मी एक वाटी हा तांदूळ घेतला आहे. तर हा बासमती तांदूळ मी वापरते. तुम्ही तुमच्याकडे जो वापरता तो तांदूळ घेतला तरी देखील काहीच हरकत नाही आहे. आता हा तांदूळ आपण 2 पाण्यानं स्वच्छ असा धुवून घ्यायचा, कारण तांदळावरती देखील बऱ्याच प्रकारची औषधं वगैरे मारलेली असतात, त्यामुळे तांदूळ नेहमी स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि 2 वेळा तांदूळ धुवून झाला की तांदळाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालून आता आपण हा तांदूळ एक 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचा. 10 ते 15 मिनिटानंतर इथं बघा, गॅसवरती एक मी मोठी अशी कढई ठेवली आणि कढईमध्ये आता आपण 2 मोठे चमचे साजूक तूप घालूयात. तुम्ही तुपाच्या ऐवजी ह्याच्यामध्ये तेलाचा पण वापर नक्कीच करू शकता. तूप चांगलं वितळलं गेलं की ह्यामध्ये आता आपण 1 चमचा इतके जिरे घालूयात. हे जिरे आहेत ना चांगले असे फुलले गेले पाहिजेत. त्यामध्ये आता आपण 2 तमालपत्रीची पानं घालूयात. एक छोटा तुकडा मी दालचिनीचा वापरलाय. खडे मसाले आपण वापरल्यामुळे खूप मस्त फ्लेवर येतो. अर्ध थोडंसं मी स्टारफूल वापरले. त्यानंतर 2 ते 3 काळे मिऱ्या वापरल्यात मी. आणि आता हा खडे मसाला आपण तुपावरती एक 2 मिनटं चांगला परतवून घ्यायचा, जेणेकरून ह्याचा जो काही फ्लेवर आहे तो आपला मस्तपैकी तुपामध्ये उतरेल आणि त्याचा फ्लेवर पूर्ण आपल्या रेसिपीला लागेल. आता हे परतवून घेतलं की ह्यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला मी आणि हा पण चांगला असा परतवून घ्यायचा. बऱ्याच वेळा आपल्याला संध्याकाळी भाकरी, भाजी, चपाती हे तिन्ही पदार्थ करायला नको वाटतात, त्यावेळी तुम्ही नक्कीच ही वन पॉट रेसिपी करू शकता. कांदा हलका परतवून घेतला की ह्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या, त्या थोड्याशा मी ठेचून घेतल्या. पूर्ण ठेचून किंवा बारीक पेस्ट करण्यापेक्षा थोडासा दुखवून घेतला ना लसूण की मस्त लागतो त्याचा फ्लेवर. आता हा पण थोडासा तांबूस होईपर्यंत परतवून घेतला. आता ह्यामध्ये आपण मगाशी करून घेतलेली जी काही टोमॅटोची प्युरी होती ती संपूर्ण प्युरी आपण ह्याच्यामध्ये घालून ही चांगली अशी मिक्स करून घ्यायची. टोमॅटोला थोडासा आंबटपणा आणि कच्चापणा दोन्ही असतो, त्यामुळे तो चांगला असा परतवून घ्यायचा.
आता ह्यातला कच्चापणाने हा लवकर शिजावा म्हणून ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून टोमॅटो पटकन असा शिजला जाईल. हे चांगलं असं मिक्स केलं आणि मध्यम गॅसवरती एक 4 ते 5 मिनिटं बघा मी परतवून घेतलं. तुम्ही बघू शकताय टोमॅटो जो आहे त्याचा कच्चापणा पण गेला आहे आणि याचा आंबटपणा पण गेलेला आहे. आता छानपैकी हे परतलं गेलं आहे. आता ह्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूयात. त्यासाठी गॅस अगदी मध्यम करूयात. पाव चमचा मी हळदपूड घालून घेतली. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरूयात. तुम्ही तर हवं तर थोडंसं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा मी धनेपूड वापरली. आता हे सगळे मसाले बघा पुन्हा चांगले असे मिक्स करून घ्यायचे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे कमी किंवा जास्त पण करू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून झालं की आपण जो काही तांदूळ धुवून ठेवला होता त्याच्यावरचं पाणी मी काढून घेतलं आणि हा संपूर्ण तांदूळ आता आपण ह्यामध्ये घालून घेऊयात आणि हा चांगला असा मिक्स करून घेऊयात. तर ह्या रेसिपीमध्ये आपण फक्त आणि फक्त जास्त टोमॅटोचा वापर केला आहे आणि भाताचा वापर केला किंवा तांदळाचा वापर केला आहे. अगदी मस्त साधी सोपी घरातल्याच साहित्यामध्ये बनणारी आज आपण टोमॅटो पुलाव बनवतोय. तुम्ही टोमॅटोच्या प्युरी करण्यापेक्षा टोमॅटो बारीक चिरून जरी वापरले तरी देखील चालू शकेल, पण प्युरी केल्यामुळे ह्याचा एक टेस्ट खूप छान लागते. हे सगळं बघा मी परतवून घेतलं. आता ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले होते तर त्याच वाटीनं मी 2 वाट्या गरम पाणी वापरते. गरम पाणी मी वापरले जेणेकरून आपला भात जो आहे तो पटकन शिजावा. पण जर तुम्ही गार पाणी वापरणार असाल तर तुम्ही तर 2.5 वाट्या देखील पाणी वापरू शकता किंवा तुम्ही ही संपूर्ण रेसिपी कुकरमध्ये देखील करू शकता. कुकरमध्ये देखील ती अगदी पटकन 2 शिट्ट्यामध्ये हा पुलाव मस्तपैकी तयार होतो. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. मीठ वगैरे कमी असेल तुम्ही ॲड करू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस मध्यम करून 7 ते 8 मिनिटामध्ये हा भात अगदी आरामात शिजतो. मध्ये आपण 2 ते 3 वेळा झाकण काढून चेक करायचं. पाणी वगैरे कमी पडलं असेल तुम्ही ॲड करू शकता आणि अगदी तळातून हा भात हलवून घ्यायचा. 7 ते 8 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलं आणि अगदी मस्त असा सुगंध घरभर पसरलेला आहे. टोमॅटोचा जो काही फ्लेवर आहे त्याच्यामध्ये आपण भरपूर लसूण पण वापरला आहे, त्याचा अप्रतिम असा फ्लेवर आला आहे. आणि भात पण बघा अगदी मस्तपैकी छानपैकी शिजलेला आहे, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे आणि अगदी टेस्ट पण अप्रतिम लागते. आता फक्त आपण ह्याच्यावरती भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि लिंबाची फोड देऊन हा मस्तपैकी टोमॅटो पुलाव सर्व करायचा. अप्रतिम लागते. गरमागरम रेसिपी जरूर ट्राय करून बघा. आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा. चला तर मग भेटूयात असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.